यानंतर सरस्वतीला दिवस राहिले. दिवस भरल्यावर सरस्वतीने एका मुलाला जन्म दिला. काही महिन्यातच तो मुलगा दगावला आणि नंतर थोड्याच दिवसांनी सरस्वतीला ताप येऊ लागला. तिचा अंतकाल जवळ आल्याचं महाराजांनी मोठ्या खुबीनं तिला समजावलं. त्या प्रसंगाला निर्भयपणे तयार राहण्याइतकं तेज तिच्यापाशी होतंच. शेवटचा दिवस आल्यावर तिने स्वतःला स्नान घालण्यास सांगितलं. ती आपल्या सासू सासऱ्यांच्या पाया पडली. नंतर तिने महाराजांच्या पायाचं तीर्थ घेतलं
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम.
आणि सिद्धासनावर बसून नाम घेत शांतपणे प्राण सोडला. आयुष्याच्या संध्याकाळी गीताबाईंची साथ रावजींनी सोडली. वार्धक्याने त्यांचा अंत झाला. गीताबाई अगदी एकाकी झाल्या.
श्रीराम जय राम जय जय राम.
झालं का गं बाई? सगळी मंडळी दमली असतील कामं करून. थोडंसं खाल्लं ना तर विसावा घेता येईल त्यांना.
आई, दोन घास तुमच्यामुळे तर मिळतात सुखाने.
अगं मी काय करतेय, गणूचा राम मार्ग दाखवणार, त्यावर फक्त आपण चालत राहायचं. येते हां.
श्रीराम. आजच्या सारखाच माझा राम तुम्हाला मार्ग दाखवत राहील. मी तुम्हाला पैसे नाही देऊ शकत, पण जोवर माझा राम सोबतीला आहे तोवर या गावात अन्नाला काहीही कमी पडणार नाही. घ्या, जेवून घ्या. वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
घ्या, जेवून घ्या.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
गणू, आयुष्याच्या संध्याकाळी तुझा राम मला अजून काय काय सोसवायला लागणार आहे तोच जाणे बाबा.
आई, जन्माला येणारा प्रत्येक जण जाण्याचा दिवस ठरवूनच येतो. त्यात माझ्या रामाचा काय ग दोष? जरा काही अघटित घडलं की प्रत्येक जण माझ्या रामाला बरा दोष देतो. खरं सांगायचं तर आई, प्रपंचामधल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाकरता जास्त उपकारक आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
खरं आहे रे बाबा. गणू, अरे तू म्हणतोयस ते सगळं पटतंय बाबा, पण मी पडले संसारी बाई, त्यातून मन काही अजून निघत नाही. माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा अजून जिवंत आहेत बाबा.
आई, तुला काही सांगायचं आहे का?
गणू, माझं एक ऐकशील? अरे अजून तुझं लग्नाचं वय आहे, तू लग्न करावंस. या घरामध्ये पुन्हा सरस्वतीने यावं अशी इच्छा आहे माझी. माझ्या आयुष्याची घटिका आता भरत आली आहे बाबा. माझे डोळे मिटण्यापूर्वी तुझं घर सुरळीत चाललेलं बघायचंय मला. गणू, ऐकशील माझं एवढं? करशील माझ्यासाठी एवढं?
आई, मी तुझं ऐकेन, पण एका अटीवर. मुलगी मी स्वतः पसंत करेन. तुझ्या इच्छेखातर मी पुन्हा लग्न करेन. शक्य तितकं गृहस्थाश्रमाचं पालन करेन. पण मी ज्या मुलीला तुझी सून करून आणीन तिचा तू आनंदाने स्वीकार करायला हवास.
गणू, तू सांगशील ते सगळं मान्य आहे बाबा मला. तुझा संसार पुन्हा सुरळीत सुरू व्हावा एवढीच इच्छा आहे माझी.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्री महाराज, आपण मला बोलवलं असतं तर मी आलो असतो आपल्या भेटीला. आपण या गरिबाकडे येण्याचे कशाला कष्ट घेतले?
अहो कष्ट कसले, माझं महत्वाचं काम होतं आपल्याकडे, त्यासाठी मला तुम्हाला तसदी द्यावीशी वाटली नाही म्हणून मीच आलो.
या ना, बसा.
श्रीराम.
आधी दूध घ्यावं, मग बोलणं होईलच.
आधी बोलणं झालेलं बरं. तुमच्या मुली लग्नाच्या आहेत ना?
हो.
आमच्यापैकी एकाला लग्न करायचं आहे म्हणून मी मुलगी बघायला आलोय. तुमची ही मुलगी आंधळी आहे ना?
हो, ही यमुना.
मला मुलगी पसंत आहे. सखाराम पंत, लग्न मलाच करायचं आहे, परंतु मी ठरलो हा असा गोसावी, तेव्हा मला मुलगी द्यायची की नाही ते तुम्ही ठरवा.
श्री महाराज, श्री महाराज, हे काय विचारणं झालं? अहो, माझं भाग्य मोठं म्हणून माझ्या मुलीची तुमच्याशी गाठ बांधली जाते. यमुनेला कोणत्याही क्षणी आपण घेऊन जाऊ शकता.
श्रीराम जय राम जय जय राम. सावकाश. हां, इथे उमरा आहे, ये ये, थांब इथे. आई, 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 ही तुझी नवी सून. ही सून अशी आहे की ती तुझ्याकडे कधीही डोळा वर करून बघणार नाही.
गणू, तू केव्हा काय करशील याचा भरोसा नाही बाबा. असो, आता हिचं नावही सरस्वतीच ठेवायचं हो.
नमस्कार कर. इथे.
असू दे.